तुझं पहिलं मतदान आहे, काय फील होतंय?
अच्छा फील हो रहा है, इम्पोर्टेंट फील हो रहा है कि हाँ कुछ करा मैंने, एक वोट ही सही बट कुछ तो किया है।
ओके, या प्रभागात तू राहतो, ठाणे शहर मतदारसंघ आहे, हा विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये काय समस्या आहेत, त्याबद्दल काय बोलशील?
समस्या मैं रोड और ट्रैफिक का बोलना चाहूँगा. लाइक रोड ये लोग सही करने में बहुत टाइम लगा देते हैं और फिर उसके बाद में अच्छे से सही भी नहीं होती है और ट्रैफिक मैनेजमेंट अच्छा नहीं है, बहुत दिक्कत होती है. लाइक सुबह सुबह जब ट्रैफिक नहीं भी होता है तब भी बहुत दिक्कत आती है जाने में, कहीं भी ट्रैवल करना हो.
इलेक्शन होत आहे आणि मी आज हे इलेक्शन केलेलं आहे आणि इलेक्शन करण्याचा नेहमी आनंद होतो की आपण काहीतरी देशासाठी काहीतरी करतो आहोत.
हम्म. हम्म.
डेफिनेटली हा एरिया जो आहे त्याचे काही समस्या आहेत, जसे पाण्याच्या समस्या आहे, वाहतुकीचे जे रोड्स आहेत त्याची पण डेव्हलपमेंट होण्याची जरुरी आहे आणि ओव्हरऑल जे क्लस्टर डेव्हलपमेंट इकडे झाली तर डेफिनेटली ह्या एरियाचा एक डेव्हलपमेंट होऊ शकते आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या आमदारांनी येथे काम करावं असं आमची इच्छा आहे.
आता जेव्हा इथे उमेदवार जेव्हा प्रचारासाठी येत होते ते ते कोणते मुद्दे घेऊन येत होते प्रचारासाठी?
इथे जेव्हा ते येत होते तर डेफिनेटली ते स्थानिक मुद्दे पण त्यांनी घेतले होते, पण त्याबरोबरच त्यांचे जे काही राजकीय मुद्दे पण जे होते त्यासाठी पण ते आग्रह करत होते. फक्त आमचं एवढंच सांगणं आहे की राजकीय मुद्दे डेफिनेटली तुम्ही हँडल करायला पाहिजेत, पण ते करताना स्थानिक मुद्द्यांना पण तेवढंच प्राधान्य देऊन ते सॉल्व्ह केले तर इथे राहणाऱ्या रहिवाशांना त्यांचा निश्चितपणे फायदा होतो.
मॅडम, आज तुम्ही मतदानासाठी अ, कुठून आलेला आहात?
आम्ही खास पुण्यातनं आलेलो आहोत मतदानासाठी.
अच्छा, म्हणजे ह्या आधी तुम्ही ठाणे शहरात राहत होतात का?
हा, ठाणे शहरात आम्ही जवळजवळ पंचवीस वर्ष राहिलेलो आहे तिथे. आता दोन तीन महिन्यापूर्वीच पुण्याला शिफ्ट झालोय, पण खास मतदानासाठी आलो.
अच्छा, अ, ठाणे शहरात आता तुम्ही गेले पंचवीस वर्ष तुम्ही राहत होतात, ह्या प्रभागामध्ये कोणत्या समस्या आहेत आणि यामध्ये आणखीन काय सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे?
अ, वाहतूक कोंडीचा मार्ग शोधला गेला पाहिजे. ही मेन समस्या घोडबंदर रोडला आहे. अ, तर त्याचा काहीतरी विचार केला गेला पाहिजे आलेल्या मत अ, आलेल्या पक्षाने.
ठाणे शहर मतदारसंघातून तुम्ही आज मतदान केलेलं आहे खोपट परिसरामधून, तर तुमची काय भावना आहे?
नाही, मतदान व्यवस्थित आणि सुरळीतपणे चालू आहे. काय काही कुणालाही त्रास होत नाही, व्यवस्थित होत आहे.
कोणत्या मुद्द्याला धरून तुम्ही आज मतदान केलेलं आहे?
ठाणे शहराचा विकास.
ओके. आणि जेव्हा उमेदवार ह्या मतदारसंघामध्ये प्रचारासाठी येत होते ते कोणते मुद्दे धरून येत होते?
प्रचाराचे मुद्दे, ह्याचे विकासाचे मुद्दे घेऊन.
पाहिजे.
<laughs> तुम्ही आज मतदान केलेलं आहे, काय वाटतंय?
आम्ही आज मतदान केलं ते आमचा प्रत्यक्ष करणार आहे ना तो ईश्वरच सगळं काही करणार आहे. हे अल्पकाळापुरतं आहे, विनाशी आहे, तर आमचा अविनाशी आहे.
अच्छा.
आत्मा पण तसा अविनाशी आहे.
अच्छा.
ते आम्हाला असं सगळं काही ईश्वरच करणार आहे. आम्हाला भरो विश्वास आहे ईश्वरावर.
तुम्ही आज जे मतदान केलेलं आहे ते कोणत्या मुद्द्याला धरून केलेलं आहे?
मी जे मतदान केलं ना हे माझं नसून साऱ्या जगाचं कल्याण व्हावं आणि विश्वशांती व्हावी हे माझा हा माझा मूळ हेतू आहे. आणि सगळं काही पुढचं जे जे काही होईल ते चांगलं होईल, कल्याण होईल. वा हो वा, मेरे बाप, सब कुछ सही है.
जो आता हा ठाणे शहर मतदार संघ आहे, ठाणे शहर विधानसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये काय समस्या आहेत आणि येत्या काळामध्ये जे कोणी आमदार असेल तर त्यांनी कोणत्या समस्या सोडवल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
हा, आता तुम्हाला सांगतो, ज्या गोष्टी आहेत ना, नकारात्मक गोष्टी आहेत, त्या सकारात्मक आणण्याकरता तुम्ही त्याच्याकरता प्रयत्न केले पाहिजे. कसे प्रयत्न केले पाहिजे? तर ते सत्यताद्वारे सत्य राहायचं आणि सत्याचा आधाराद्वारे तुम्ही जे आहे तेच करायचं. खोटा भ्रष्टाचार केलेला आवडत नाही. काय खोटा भ्रष्टाचार आणि अधिक अधिक वाढतो. एक खोटं झालं की त्याच्या पुढे दुसरं येतं, मग त्याच्या पण तुम्हाला ते सोडत नाही. काय म्हणून खोटं कदापि करू नये, सत्याने चालावं, हा माझा हेतू आहे.
जे उमेदवार ह्या ठिकाणी प्रचारासाठी येत होते ते कोणते मुद्दे घेऊन येत होते?
काय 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 बोलला?
जे उमेदवार ह्या ठिकाणी प्रचारासाठी येत होते ते कोणते मुद्दे घेऊन प्रचार करत होते?
हे बघा, संपूर्ण ह्याच्या ठाण्यामध्ये जे जे कोणी उमेदवार आहेत तो कोणत्याही पक्षाचा असो, त्याच्याशी माझा मतलब, त्याच्या कर्तव्याशी, त्याच्या कर्म कर्तव्याशी. जो कर्म चांगलं करतो तोच पुढे जातो, जो कर्म चुकीचा करतो तो मागे जातो. तुम्ही किती वेळा अवाढव्य पैसा जमा करा, पण त्याला काही अर्थ नाही. तुमचं जे कर्म आहे ते कर्म तुम्ही वरती घेऊन जाता.
सर, आज मतदान आहे, तुम्ही ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून तुम्ही विष्णुनगर परिसरात तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे, तर काय वाटतंय तुम्हाला?
नाही, चांगला आनंद होतोय. एक तर यावेळेला मतदानाचा लोकांचा रिस्पॉन्स हा खूप चांगला आहे पूर्वीपेक्षा. याचं कारण जे काही राजकीय पक्षांनी किंवा इतर सामाजिक घटकांनी वारंवार आवाहनं करून लोकांनी मतदानाला बाहेर पडावं असं ते सांगितलं, त्याचा कुठेतरी परिणाम झालेला दिसतोय आणि शांततेत मतदान चालू आहे.
तुम्ही आज मतदान केलं ते कोणत्या मुद्द्याला धरून मतदान केलेलं आहे?
या राज्याचा विकास, त्याच्यात अनेक ऑनगोईंग प्रकल्प चालू आहेत, तो मार्गी लागावेत आणि सर्वसामान्यांचं जीवन, शेतकऱ्यांचं जीवन अजून सुखकर व्हावं ह्याचा विचार करणारा जो पक्ष असेल त्या तो ती भूमिका डोळ्यासमोर ठेवून केलेला आहे.
जे उमेदवार प्रचारासाठी येत होते ते अ, कोणते मुद्दे घेऊन प्रचार करत होते? त्यांनी कोणत्या अपेक्षा अ, हे दिलेल्या आहेत असं?
सर्वसाधारणतः हेच मुद्दे होते. नाही, मतदारांकडे मतदान म्हणजे मतं मागायला जेव्हा येतात तेव्हा सर्वसामान्य लोकांपर्यंत सर्वच नेते कुठल्याही पक्षाचे असो ते विकासाच्या मुद्द्यावरच बोलतात, त्याचप्रमाणे ते आले होते.
Feeling good. I've done it. I've completed my responsibility.
अ, कोणत्या मुद्द्याला धरून तुम्ही आज हे मतदान केलेलं आहे? म्हणजे आज आपल्या अ, तुमच्या प्रभागामध्ये, म्हणजे हे ठाणे शहर मतदारसंघ आहे, तर या प्रभागामध्ये काय समस्या आहेत आणि आणखीन काय स- सुविधा व्हायला पाहिजेत?
Right. So I'll speak in English, okay? So basically, uh, you know, always nation first, national security first, and of course, over and above, the local uh, peace and harmony, right? And of course, the local issues to take care of the local needs of uh, maybe road, water, electricity is the basic need, and of course, education. So this is my primary objective behind voting.